माझं नाव विजया मिठे, आश्रमवासी. एक उखाणा आहे. हं? उखाण्यात नवऱ्याचं नाव नाही आहे, पण नावं कोणाचे आहेत तुम्ही ओळखा. नवरात्री आल्या देवता घटी बसल्या, नवरात्री आल्या देवता घटी बसल्या, आमच्याही आश्रमात आहे नवदुर्गा, आमच्याही आश्रमात आहेत नवदुर्गा. प्रत्येकीचे रूप वेगळे, कार्य वेगळे, स्वभाव वेगळे, पण ध्येय एकच. समाजातील ज्येष्ठ नागरिकांना घरच्यासारखा मिळावा आधार, समाजातील ज्येष्ठ नागरिकांना घरच्यासारखा मिळावा आधार. आधार आहे मायेचा, आधार आहे मायेचा, दिलाशाचा, ममत्वाचा. आदिमायेसारखी मनीषा, अंबेसारखी शांत रश्मी, महाकालीसारखी धीरज, भवानीसारखी कमलवेल, सप्तशृंगीसारखी षोडशभुजा मनीषा, शारदा, सरस्वती, संगीता, रसिका, अन्नपूर्णा सुशीला, सेवादायिनी नीलम, योगदायिनी वर्षा अशा अनेक देवता इथे अवतरल्या आहेत. रक्षमुलिनी हेमा, रूपा, संध्या, भाविका, संगीता, निर्मला किती म्हणून सांगाव्या. या सर्वांना नटराजी बनवणाऱ्या प्रीती चंद्रकला. माझा उखाणा वाढतच राहील. आता पुरे करते उखाणा. टाळ्या द्या दणादणा.
माती पाणी उजेड वारा, तूच मिसळशी सर्व पसारा. आभाळच मग ए आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत ना पार. तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार. घटा घटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. घटा घटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे रूप आगळे. तुझ्या विना ते कोणा न कळे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार.
तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. फिरत्या चाका वरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.